वेला का पोरानं भिकारणी आली, पळा पळा पळा, भिकारणी आली, भिकारणी आली.
ए कडून भिकार नाही काय?
अगो बाय बाय बाय, तोय काय काय आणलं गटोळ्याने?
अहो मी कामाला गेलती वा, खडा आणलाय वा येताना.
कशाचा खोडा बागेतला?
हा, बागातला खडा आणलाय.
अरे वा वा, आज दिवा लावलाय म्हणायचं.
काय करता?
आज 300 रुपये उभा केलं म्हणायचे. आपण भाग्यश्री हॉटेलला जाऊया जेवायला.
ही काय वारं कसलं सुटलंय भूतावणी, काय कळत बी नाही ना वळत बी नाही.
होय, आपण भाग्यश्री हॉटेलला जाऊया का? 250 रुपयाला थाळी आहे. उद्या दिवस जाय का मला, मी पेट्रोलचं भरतो आणि तो हॉटेलला भर घे, जाय जेवायला.
अहो तेवढ्यानं काय व्हायचंय, आपली लेकरं आहे ती चौघ, आपण चौघ जण तर व्हायना का मग सगळ्याला एक एक थाळी तर येईल का? 1000 रुपये जात्यात.
ओ जाऊ दे, जाऊया एकदा बघू तर काय क्वालिटी
नाही तर दिवा लावला 300 रुपये गेले आणि लगे जाऊया भाग्यश्री हॉटेलमध्ये.
क्वालिटी क्वांटिटी बघूया कसे त्यांचे.
मग थांबा 2 दिवसानं, मग 2 दिवसानं जाऊ, नक्की जाऊ मग.
नक्की मग 3 दिवस जातो, 3 दिवस कामाला 900 रुपये येतात, 900 रुपये.
3 दिवस. अहो पण लय मला लय कंटाळा आलाय अहो, जरा तांब भरून तर आणा की.
ए जा बाय, मी काय घरी बसलोय काय?
आणा घ्या अहो, लय जीव ताटून गेलाय, मान वर करू करून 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 ताट. ही वार सुटलंय नासक, काय कळत बी नाही ना बोललेलं तुमचं.
आता काय करते मग?
अहो अजून शेरडाचं लसूण काढायचं आहे, इथं पळावर भांडी घासायची, सकाळी कवा ठेवलेली ती अजून तशीच आहे ती दारात, आता भांडी घासायची ती. शाळा शिकली असती तर बरं झालं असतं वाटायला लागलं, एवढं नशिबाला काम तर आलं नसतं.
लोक लोक लो आता अन तू शाळा शिकली असती, मी मॅडम झाली असती ना, आपल्या दोघांची कुठे गाठ पडायला? हा
जाऊ दे बाई, उगा काय तर बोलत बसता आंबा.
अगं आंबट नाही ग.
मग काय तर आता झालं गेलं, काय तुझं काढून उपयोग आहे आता.
अगं तुझ्या आईचा फोन आलता.
होय काय म्हणली व?
बघ बघ किती काळीच मोठं होते आईचं म्हणलं फोन, बघ बघ बघ.
बाई आई ते आईच असती व बाई, आईलाच काळजी असती.
बर
मग पण मी काय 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 म्हणते, मी आता 4 दिवस कामाला गेल्यावर आपण खरंच जाऊया भाग्यश्री हॉटेलमध्ये जेवायला बरं का, खरंच जाऊया, म्हणजे आपल्या चौघाला तर भागतंय ना 1000 रुपये मध्ये.
काय खरं? बर
आपल्याला कळेल तर ना कशी क्वालिटी क्वांटिटी त्यांच्या जेवणाची आहे ती. लय जण लोक नाव ठेवते ती त्यांना, एवढी बेव गरीबाची चेष्टा त्यांनी करते.
बर बर का गरीब आहे काय ती? फॉर्च्युनर घेतली.
मग गरीब, अहो पण गरीबात ना त्यांनी कसं तर केलेलं उभारा संसार कसं असतं हो, किती त्यांची नुकसान करते ती, तोडफोड करते ती.
आता काय आपण काय करणार आता? जाऊ दे, आता आपण काय करणार,
गरीबात त्यांनी कसं तर उभा केलेलं असतंय काय तर करून.
जाऊ दे. चल आपण चक्कर, आपण चहा पिऊ, चल उठ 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 उठ, बस पाणी पिन चहा प्यान, उठ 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 उठ, चल चल.
मला पाणी आणून द्या म्हटलं तर पण बाई लय दुखायलंय म्हणतो.